अमृत टू योजना हटाओ, अमृत टू योजना हटाओ, अमृत टू योजना हटाओ.
अमृत टू योजना हटाओ.
नाही लागलं पाहिजे, नाही लागलं पाहिजे,
नाही लागलं पाहिजे.
अमृत टू योजना हटाओ, अमृत टू योजना हटाओ, अमृत टू योजना हटाओ.
भूम शहर बचाओ, भूम शहर बचाओ, भूम शहर बचाओ.
आधी आमचं थोडं ऐकून घ्या मॅडम.
आता भूम नगरपालिकेने अमृत योजनेचे प्रशासकीय अधिकारी मॅडमने हे जाहीर प्रकटन काढलेले. ते जाहीर प्रकटन त्यांनी कुणाला विचारलं नाही, काय नाही काय नाही. भूम शहरात कुणाला जाहीर प्रकटन काढायचं म्हणून कुठेही प्रसिद्धी केलेली नाही. पण तो जी मीटर हे दोन हजार वीस ला ठराव घेतलेला, बॉडीनं असताना ठराव घेतला, आज प्रसिद्धी करायची काय गरज? प्रशासकीय अधिकारी आज ज्यावेळेस ठराव घेतला होता त्यावेळेस त्यांनी काढलेला नाही. आज हे भूम शहराच्या एकदम भूम शहर आपलं मार्केट काय मोठं नाही, भूम शहर एकदम एक वीस पंचवीस हजार लोकसंख्या आहे. अमृत टू योजना ही प्रत्येक वार्डात दोन हजार लोक लोकसंख्येचं कुटुंब असणं गरजेचं आहे, त्यावेळेस ती काढता येते. आणि आत्ता जी पाईपलाईन अमृत टू योजना चालू आहे ती पूर्ण झाल्याशिवाय रोडचं काम करायचं नाही, तरी बी रोडचं काम चालू आहे. मग ही मॅडम काय करतात? मॅडम मुख्याधिकारी आत्ताच झालेले एक सहा महिन्यापूर्वी, ह्याच्या अगोदर तुम्हाला निवेदन दिलेलं होतं, त्याच्यावर तुम्ही त्यांना कल्पना दिली की नाही आम्हाला काही सांगितलेलं नाही, अगर आम्हाला कुठं लेखी पण दिलेलं नाही.
रोडचे काम आता झालेले आहे. रोडची रोडची
मग ह्याच्यावर मॅडम काय करतात? मॅडम काय मग कंत्राटदार आणि हे ह्यांचं एक कंत्राटदार आहे का मॅडमचं गुत्तेदारी चालू केली काय हे आम्हाला कळून देईना.
आता ह्याच्यात ना ह्याच्यात ह्याच्या अगोदर पण आम्ही एकदा निवेदन दिलेलं होतं की ही योजना ज्यावेळेस या शहरात लागू, आता शंभर टक्के म्हणजे त्यांचा ते विचारच चाललाय की ही योजना लागू करायची, त्याच्यात असा गैरसमज करून द्यायला लागले की मीटर जरी लागले तरी आम्ही त्याला कर वाढवणार नाही, पण ऑलरेडी कर वाढवलेलाच आहे. आणि आज जर परिस्थिती जर बघितली तर मला सांगा मॅडम, दलित वस्तीसारख्या चार चार दलित वस्त्या आपल्या इथे ज्यांचं आर्थिक त्यांचं हीच नाहीये भरायचं, आणि दर महिन्याला जर मीटर लागले तर दर महिन्याला त्याचे पैसे भरावे लागणार आहेत, जसं काय लाईट बिलाचे भरायचे.
लाईट बिलासारखे चालू.
मग ही का नाही तुम्ही सांगत आहे? म्हणजे मुख्याधिकारी सुद्धा त्यांच्या सांगण्यावरून कुठं ना कुठं नागरिकाची दिशाभूल करायला लागलेले आहे. आमचं म्हणणं आहे की इतर योजना त्यांनी घेतल्या असत्या आम्ही त्याचं स्वागतच केलं असतं, पण तुम्ही अमृत योजनाच का घेतली? तर तुम्हाला त्याच्यात काय कुठं ना कुठं तरी तुमचा काहीतरी टक्केवारीचा काहीतरी तिथे हिशोब झालेला आहे आणि त्या टक्केवारीमुळे तुम्ही ह्या नागरिकांच्यावर लादत आहेत. आम्ही एवढा विरोध करतोय, नागरिक कधी कनेक्शन घ्यायला तयार नाही, मग ही योजना थांबत का नाही?
आणि ह्याच्यासाठी कुठेतरी दबाव तंत्र वापरायचं, दुसरे चार लोक जमा करायचे आणि त्यांना पुढं करायचं, तर ह्या प्रकार ह्या हा प्रकार इथं वाढायला लागलेला आहे. गोरगरीब नागरिकांना ह्याचं आर्थिक फटका एवढा बसणार आहे. हे ही म्हणते पंचवीस वर्षाचा विचार केलाय, पण पंचवीस वर्ष परत एकदा भूम पाठीमागे जाणार आहे. कारण ऑलरेडी आता पाणी लोकांना आहे, तुम्ही पण ह्या शहरातच राहताय, तुम्हाला पण माहिती की पाणी ऑलरेडी आपल्याला पुरतंय, त्याची आत्ताच अमृत योजना आणायची गरज नव्हती. आणि त्याचे जे प्रस्ताव आहे, त्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव खरं तर चुकीचाच दिलेला आहे नगरपालिकेने. कारण त्याच्यात जे आता आपण जी समजा गुगलला ह्याला सर्च केलं तर त्याच्यात एक लाख लोकसंख्या सांगतंय आणि दोन हजार कुटुंब सांगतंय, म्हणजे दोन हजार हे सांगतंय. मग आपल्या इथे ती आहे का? तर नाहीये. मग ही योजना आली कशी? मग या त्यामुळे आम्ही या योजनेला शहरवासियांच्या वतीनं आम्ही विरोध करतोय. मॅडम, आमची विनंती तुम्हाला अशी आहे की पंचवीस तारखेपर्यंत माननीय जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही ह्याची कल्पना द्या. पंचवीस तारखेपर्यंत जर या अमृत योजनेवर काही निर्णय जर झाला नाही तर पंचवीस तारखेला आम्ही व्यापाऱ्यांना सोबत घेऊन आणि भूम शहरातील सुजाण नागरिकांना सोबत घेऊन आम्ही भूम शहर बंद करून गोलाई चौकात चक्काजाम आंदोलन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर जर ही योजना थांबली नाही तर पुढच्या आंदोलनाची आम्ही दिशा ठरवू.
बाहेरच बाहेरच.
मॅडम, त्या दिवशी जे चक्काजाम आंदोलन आहे त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही निवेदन आम्ही तुमच्या हातून घेणार नाही, कारण तुम्ही वारंवार सांगतात की आम्हाला अथॉरिटी नाही त्यांना सांगायचं. स्वतः ते सीओ मॅडम किंवा कलेक्टर साहेब तिथं उपस्थित पाहिजेत, त्यावेळेस आम्ही चक्काजाम मागे घेतो.
कारण आता असं झालंय की तुम्ही
योजना एक जण लावतोय आणि निस्तारायचं एक जण असं काम झालंय, त्याच्यामुळे ती स्वतः पाहिजे हजर.
त्या मुख्याधिकाऱ्यांना याची कल्पना द्या. अजून चार पाच दिवस आहेत, त्यांना म्हणा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी या आणि तुम्ही निवेदन घेऊन तुम्ही ज्या नागरिकांच्या जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे तुम्ही तिथे उत्तर द्या. म्हणजे तुम्ही ही कुठल्या थराला बरं आमचाच कराचा पैसा आहे ना तो.
पेपरला बरं आम्ही भरतो कर, तुम्ही जर पन्नास पन्नास हजार रुपये जर तुम्ही उडवा लागले नंतर जाहिरातीला तर काय होईल, त्याला अर्थच नाही ना.
पन्नास पन्नास हजार रुपये नगरपालिकेत द्यायचे तेवढा अधिकार आहेत का दाखवा एका जाहिरातीसाठी?
एका पेपरला
असेल तर कुठे ते दाखवा त्यात.
जर नागरिकावर एवढं जर हे करून कर वसूल करायचे, एक तर पहिले व्याजाने भूम शहराचा नागरिक मरायला लागला मॅडम, ती शासनाने रद्द केले, थोडं सगळ्यांनी पाठपुरावा केला म्हणून झाले. एक तर व्याज लावलं होतं त्यांनी ही वाला, दुसरं आता मीटर नळाला मीटर लावून जर लोकांचे हे करत असाल तर काय अर्थ नाही. नागरिकांचा थोडं ही विरोधच आहे सगळ्याचा.
या बाहेर.
बाहेरच, हा बाहेरच.
जाऊ दे, त्यांना जाऊ द्या.
पात्र असताना आणि यांनी काय घेतलं?
काय चाचा तुम्ही यावं.
ए, या इकडे.
हा या. ए, राहू दे की.
नमस्कार, आपण पाहतो आता भूम सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने अमृत टू योजनेची पाण्याची जी योजना आहे त्याला नागरिकांतून तीव्र विरोध येत आहे असं या ठिकाणी आताचं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याची अधिक माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अधिक माहितीसाठी नेमकं निवेदन देण्याला आपण आपल्यासोबत आहे, काय सांगायला नेमकं निवेदनामध्ये आपण काय नेमकं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे?
जी आज भूम अमृत टू योजना दोन ही भूम शहरावर अन्यायकारक लादली चाललेली आहे. कारण की ह्याच्यात फक्त टक्केवारीचा विषय की अमृत टू योजना ज्यावेळेस बी शासनाने ही केलेले तर भूम शहरातले किंवा वार्डातली लोकसंख्या दोन हजार लागते असे जी आर प्रमाणे आहे, तर ती आज भूम शहराची लोकसंख्या तेवढी भरत नाही. जर ही परवानगी कशी आणली नगरपालिकेनं, तर ही बोगस सगळा कारभार चालू आहे नगरपालिकेचा. ह्याला एक लाखाच्या वरी अशी लोकसंख्या लागते त्यावेळेस ही अमृत टू योजना लागू होती, नाही तर लागू होत नाही. आणि त्याला मीटर बसवले जाते. आज ह्या भूम शहराची जनतेवर अन्यायकारक ही मीटर लागणार, मीटरसाठी बी त्याचा चार्ज हा सर्वसामान्य जनतेकडनं वसूल केला जाणार आहे. अशा पद्धतीने अमृत टू योजना आम्ही ती लागू होऊ देणार नाही.
त्याच्या आधी बी बऱ्याच वेळेस आपण निवेदन दिले तरी देखील हे काम सगळं चालू आहे. तर पुढची दिशा नेमकं आपली काय असेल ह्याच्यावर?
आज अमृत योजनेविषयी आम्ही वारंवार कलेक्टर असतील, एस डी एम असतील, सी ओ मॅडम असतील, त्यांना वारंवार निवेदन दिल्यानंतर त्यांनी कुठंतरी लाजीरवाणी गोष्ट म्हणून त्यांनी ते बॅनर आणि पन्नास पन्नास हजाराच्या पेपरला जाहिराती दिल्या. ज्यावेळेस योजना लागू करायची होती त्यावेळेस यांनी कुठेही योजना दिली नाही. एक मन आहे आप्पा, कुत्र्याच्या पिल्याचे तीन दिवसांनी डोळे उघडते, पण ह्या नगरपालिकेचे शिवचे सहा महिन्याने डोळे उघडले आणि कुठंतरी ते बॅनर लावला आणि त्या बॅनरमध्ये स्पष्ट सांगितलं की त्यांनी ह्या योजनेला मीटर आहेत, पण ती योजना ते लोकनियुक्त जे नगरसेवक आहे त्याला अध्यक्ष होते ते ठरवणार. पण आमचं म्हणणं काय आहे, ज्यावेळेस योजना लागू केली त्यावेळेस कुठलाही नगरसेवक नव्हता, नगराध्यक्ष नव्हता. तुम्ही स्वतः प्रशासकाने ती योजना अंमलात आणली, प्रस्ताव दाखल केला आणि मंजूर करून घेतला. मग तुम्हाला आता अडचण काय आहे की आम्हाला सांगा की या मीटरला एवढा एवढा दर आहे, एवढा एवढं लागू करू, मग नंतर आम्ही जनता ठरवून घ्यायची ना, तोपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्यावर योजना का लागता, कशामुळे लागता? ही भूम शहरातल्या जनतेला ही योजना नकोय. आणि येणाऱ्या पंचवीस तारखेला बुधवारी ह्या योजनेविषयी भूम शहरातले सर्व पक्ष व भूम शहरातील नागरिक व व्यापाऱ्याच्या वतीनं भूम शहर बंद आणि गोलाईमध्ये चक्काजाम करण्यात येणार आहे.
ही योजनेचा ठराव कधी घेतला म्हणता आपण?
दोन हजार वीस ला दोन हजार वीस ला दोन हजार वीस ला
दोन हजार एकवीस एकवीसला
दोन हजार वीसला म्हणजे नगरपालिकेची बॉडी अस्तित्वात होती.
ठराव बॉडी होती होती
एकवीसला प्रस्ताव पाठवलाय त्यांनी, वीसला नाही घेतलेला ठराव. ठराव त्यांनी जे मीटरचा आहे ना हजार लिटरला पंधरा रुपये, तो ठराव बॉडीने घेतलेला, बॉडी असताना घेतलेला आहे.
ठराव बॉडी असताना घेतलेला आहे.
म्हणजे एकवीसला पाठवलेला प्रस्ताव आहे.
प्रस्ताव पाठवलाय कधी?
त्यात सीओ जी म्हणतात एकवीसला आम्ही हा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि दोन हजार वीसला जी ठराव बॉडी आहे, म्हणजे याचा अर्थच आहे ना, आता जे जे विरोधक असतील किंवा ती कृती समिती असेल ती स्पष्ट म्हणती की आम्ही मीटरला पैसे लागू करणार नाही, पण ह्यांनी दोन हजार वीसलाच ठराव घेतला की शंभर हजार लिटरला पंधरा रुपये. मग महिन्याला जर साडेचारशे रुपये जर आपल्याला जर भरावं लागत असतील, महिन्याला म्हणतो मी, रोज जर हजारच लिटर पाणी घ्या, पंधरा रुपये जाते, महिने साडेचारशे रुपये झाले, साडेचारशे ने वर्षाचे किती झाले, सहा हजार रुपये झाले ना. आता दोन हजार रुपये पट्टी, सातशे रुपयाची दोन हजार लिहिले, आता दोन हजार सहा हजार लोकांना परवडणार आहे का आपल्या?
प्रत्येक महिन्याला चार्ज आहे त्याचा. त्या मीटरचा आज लाईट बिल प्रमाणे जो चार्ज लागू केलाय एम एस सी बीने, त्या पद्धतीनं एम एम एस सी बी प्रमाणेच आज नगरपालिका लागू करणार आहे. ही अमृत टू योजना भूम शहरासाठी परवडणारी नाही, सर्वसामान्यासाठी अन्यायकारक आहे. त्यासाठी या योजनेला आमचा पूर्ण विरोध राहणार आहे.
अनिल दादा आहेत, नेमकं काय सांगा नेमकं आजच्या?
भूम शहरातील नागरिकांच्या वतीनं, ह्या सर्व पक्षाच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं ह्या अमृत टू योजनेला विरोध आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला नळाला मीटर नकोय. जर मीटर नकोय तर तुम्ही त्या योजनेला आणण्यासाठी, तुम्ही ती योजना पूर्ण करण्यासाठी का घाट घातलाय? कुठं तुमचं हे झालेलं आहे, कुठं टक्केवारी तुमची अडकली, किती टक्केवारी तुम्ही काय घेतली, हे त्यांनी स्पष्ट करावं. कारण की जर तुम्हाला जनता काय म्हणते की मीटर नको, जनता काय म्हणते मीटर नको, तर तुम्ही त्या मीटर देण्याचा, मीटर अमृत योजनेचा घाट का घातलाय? दुसऱ्या योजना आहेत. एक आमचं स्पष्ट सगळ्याचं मत आहे की आम्ही मीटर नळाला बसवून देणार नाहीत.
अजिबात बसून देणार नाही. तर एकतर तुम्ही तुमच्या शासन प्रशासनामध्ये जनतेला व्याजरूपी कर लावलंय, चक्रवाढ व्याजाने तुम्ही जनतेची पिळवणूक केली व्याज घेऊन, आणि नंतर आता तुम्ही नळाला जर मीटर लावित असताल आणि पुन्हा लोकांची दिशाभूल करत असताल तर अजिबात आम्ही नागरिक म्हणून आम्ही अजिबात होऊन देणार नाही. आमचा ह्या नळाला ह्या मीटरला आमचा विरोध राहील.
चालेल. तर या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना अमृत टू जी पाणी पुरवठा योजना आहे भूम शहरासाठीची वाढीव, या योजनेसाठी विरोध करण्यात आलेला आहे.
अमृत टू हटाव, अमृत टू योजना हटाव, अमृत टू योजना हटाव.
पंचवीस तारखेला या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. धन्यवाद.